निरामय कामजीवन हे डॉक्टर विठ्ठल प्रभू लिखित मराठी पुस्तक आहे, जे लैंगिक शिक्षण, कामजीवनातील अडचणी, विवाहपूर्व व विवाहानंतरचे मार्गदर्शन, लैंगिक समस्या जसे नपुंसकत्व, शीघ्रपतन, योनी आकर्षक, कामुदासीनता, गर्भधारणा, संतती नियमन, एड्स, गुप्तरोग, जनननिवृत्ती इत्यादी विषयांवर सोप्या, सरळ भाषेत मार्गदर्शन करते. हे पुस्तक कामजीवनाविषयी समाजात असलेले अज्ञान व गैरसमज दूर करण्यासाठी लिहिलेले असून किशोरावस्था ते वृद्धावस्था या सर्व टप्प्यांतील कामजीवनाची माहिती देते. आंतरराष्ट्रीय तज्ज्ञांच्या संशोधनावर आधारित उपचार, लैंगिकता शिक्षणाचे स्वतंत्र प्रकरण आणि विवाहपूर्व मार्गदर्शन यांचा समावेश यात आहे. लेखक डॉक्टर विठ्ठल प्रभू. प्रकाशक मॅजेस्टिक पब्लिशिंग हाऊस. भाषा मराठी. पृष्ठसंख्या सुमारे चारशे बत्तीस. हे पुस्तक विविध ऑनलाईन बुकस्टोअर्सवर आणि काही डिजिटल पुस्तकालयांत उपलब्ध आहे. निरामय कामजीवन पुस्तकाची संपूर्ण माहिती. लेखक आणि पार्श्वभूमी. निरामय कामजीवन हे डॉक्टर विठ्ठल प्रभू यांनी लिहिलेले एक महत्त्वाचे मराठी पुस्तक आहे, ज्याची पहिली आवृत्ती एकोणीसशे ब्याऐंशी मध्ये प्रसिद्ध झाली आणि आजवर पस्तीस पेक्षा जास्त आवृत्त्या निघाल्या आहेत. या पुस्तकाने मराठी समाजात लैंगिक शिक्षण व कामजीवनाविषयी खुलेपणाने चर्चा करण्याची नवी दिशा दिली. पुस्तकाची आवश्यकता आणि उद्दिष्ट. कामजीवन हे श्वसन, पचन, निद्रेसारखेच अत्यावश्यक आहे, पण भारतीय समाजात या विषयावर खुलेपणाने बोलले जात नाही. विवाह, मातृत्व पूज्य मानले जात असले तरी त्यांच्या दुव्याचे, कामजीवनाचे महत्त्व समाजात कमी लेखले गेले आहे. यामुळे लैंगिक शिक्षणाविषयी अज्ञान, गैरसमज आणि भीती पसरलेली आहे. हे अज्ञान दूर करण्यासाठी आणि समाजात वैज्ञानिक दृष्टिकोन रुजवण्यासाठी हे पुस्तक लिहिले गेले. मुख्य विषय आणि मांडणी. पुस्तकात कामवृत्ती, सेक्शुअल बिहेवियर, कामप्रतिसाद, सेक्शुअल रिस्पॉन्स, कामसमर्थता, सेक्शुअल इनॅडिक्वसी यांसारख्या विषयांची सखोल माहिती दिली आहे. नपुंसकत्व, शीघ्रपतन, योनी आकर्षक, कामुदासीनता, लैंगिक समस्यांचे उपाय, विवाहपूर्व मार्गदर्शन, विवाहातील समस्या, विवाहाची अपूर्तता, लैंगिक आगळीक, गर्भधारणा, संतती नियमन, एड्स, गुप्तरोग, जनननिवृत्ती इत्यादी सर्व विषयांचा समावेश आहे. कुमारावस्थेपासून वृद्धावस्थेपर्यंतच्या कामजीवनाशी संबंधित सर्व टप्प्यांवर सुलभ, सरळ आणि वैज्ञानिक भाषेत मार्गदर्शन केले आहे. वैज्ञानिक दृष्टिकोन व संशोधनाचा आधार. विसाव्या शतकातील अल्फ्रेड किन्से, डॉक्टर मास्टर्स व Johnson, doctor Helen Singer Kaplan यांच्या संशोधनाचा आधार घेतला आहे. आंतरराष्ट्रीय ख्यातीच्या तज्ज्ञांनी सुचविलेले उपचार, शास्त्रीय माहिती आणि समुपदेशन या पुस्तकात आहे. समाजातील बदल घडवण्याचे कार्य. ज्या काळात लैंगिकतेवर बोलणेही निषिद्ध होते, त्या काळात डॉक्टर प्रभूंनी हे पुस्तक लिहून समाजातील न विचारलेल्या प्रश्नांना उत्तरे दिली. कोणताही आडपडदा न ठेवता कुटुंबात वाचता येईल असे वैज्ञानिक, सुबोध आणि सकस साहित्य तयार केले.
पुस्तकाचे स्वरूप आणि वैशिष्ट्ये. साध्या, सोप्या, सुबोध भाषेत सर्व माहिती दिली आहे. प्रत्येक वयोगटासाठी उपयुक्त किशोरावस्था, तरुण, विवाहित, वृद्ध. लैंगिक शिक्षणावर स्वतंत्र प्रकरण. समाजातील गैरसमज, अंधश्रद्धा, चुकीच्या समजुती दूर करण्याचा प्रयत्न. चारशे वीस अधिक पानांचे हे पुस्तक आहे व आजही लोकप्रिय आहे. पुस्तकाचा समाजावर प्रभाव. या पुस्तकामुळे मराठी समाजात लैंगिक शिक्षणाबद्दल जागरूकता वाढली. युवक, युवती, विवाहित जोडपी, पालक, शिक्षक यांना योग्य मार्गदर्शन मिळाले. लैंगिक समस्यांवर खुलेपणाने चर्चा करण्याची सुरुवात झाली. निष्कर्ष. निरामय कामजीवन हे केवळ लैंगिक शिक्षणाचे पुस्तक नसून समाजातील अज्ञान, गैरसमज, भीती दूर करून वैज्ञानिक दृष्टिकोन रुजवणारे, प्रबोधन करणारे आणि मार्गदर्शन करणारे एक अद्वितीय साहित्य आहे. मराठी भाषेत कामजीवनावरील सर्वसमावेशक, विश्वासार्ह आणि समाजोपयोगी मार्गदर्शन म्हणून या पुस्तकाची ओळख आहे. निरामय कामजीवन साधण्यासाठी उपाय. एक. शारीरिक आणि मानसिक आरोग्य सांभाळा. नियमित व्यायाम करा, संतुलित आहार घ्या, वजन नियंत्रणात ठेवा. शारीरिक तंदुरुस्तीमुळे लैंगिक आरोग्य सुधारते. तणाव, चिंता, नैराश्य यावर नियंत्रण ठेवा. मानसिक आरोग्य उत्तम असेल तर कामजीवनात समाधान मिळते. दोन. संवाद आणि विश्वास. जोडीदाराशी खुलेपणाने, प्रेमाने आणि विश्वासाने संवाद साधा. आपल्या भावना, अपेक्षा, अडचणी मोकळेपणाने सांगा. एकमेकांचा सन्मान करा, समजून घ्या आणि सहकार्य करा. तीन. योग्य माहिती आणि शिक्षण. लैंगिक शिक्षण, शरीराची रचना, नैसर्गिक प्रक्रिया याबद्दल योग्य माहिती मिळवा. चुकीच्या समजुती, गैरसमज दूर करा. योग्य माहितीमुळे आत्मविश्वास वाढतो. चार. आरोग्य तपासणी आणि उपचार. मधुमेह, रक्तदाब, थायरॉईड, व्हिटॅमिन कमतरता यांसारखे आजार असल्यास वेळेवर तपासणी व उपचार घ्या. लैंगिक समस्या असल्यास लपवू नका, तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्ला घ्या. पाच. जीवनशैलीत बदल. पुरेशी झोप, धूम्रपान, मद्यपान टाळा, ताजेतवाने रहा. मोबाईल, फोन, सोशल मीडियाचा गैरवापर टाळा, त्याने चुकीच्या अपेक्षा निर्माण होतात. सहा. परस्पर प्रेम आणि सहकार्य. शारीरिक संबंध फक्त शरीरापुरते मर्यादित न ठेवता त्यात प्रेम, जिव्हाळा, काळजी, स्पर्श, संवाद यांचा समावेश करा. एकमेकांच्या गरजा, इच्छा, मर्यादा समजून घेण्याचा प्रयत्न करा. सात. गैरसमज, अंधश्रद्धा दूर करा. लैंगिकता ही नैसर्गिक आहे, लाज किंवा अपराधीपणाची भावना ठेवू नका. समाजातील चुकीच्या समजुतींना बळी पडू नका. पुस्तकातून तुम्हाला खालील महत्त्वाच्या लैंगिक शिक्षणाची माहिती मिळते. शरीराची रचना, जननेंद्रियांचे कार्य, वयात येताना होणारे शारीरिक व भावनिक बदल याची शास्त्रीय माहिती मिळते. स्त्री पुरुष संबंध, आकर्षण, प्रेम, विवाह, गर्भधारणा, संतती नियमन, गुप्तरोग, एड्स, हस्तमैथून, मासिक पाळी, स्वच्छता यांसारख्या विषयांवर सुस्पष्ट मार्गदर्शन मिळते. लैंगिकतेबद्दलचे गैरसमज, अंधश्रद्धा, चुकीच्या समजुती दूर करण्यासाठी योग्य माहिती दिली जाते.
लैंगिक संबंधातील जबाबदाऱ्या, सुरक्षित लैंगिक संबंध, संसर्गजन्य रोगांपासून संरक्षण, कंडोम वापर, अवांछित गर्भधारणा टाळण्याचे उपाय शिकवले जातात. भावनिक बदल, तणाव, आकर्षण, संयम, योग्य वर्तन, शरीराचा आदर, परस्पर सन्मान यावर भर दिला जातो. हे शिक्षण वयानुसार, सोप्या भाषेत, वैज्ञानिक दृष्टिकोनातून दिले जाते आणि निरामय, सुरक्षित व जबाबदार कामजीवनासाठी मदत करते. पूर्णविराम. विठ्ठल प्रभू यांच्या कार्याचा समाजावर मोठा आणि सकारात्मक परिणाम झाला आहे. त्यांनी मराठी समाजात लैंगिक शिक्षण, लैंगिकता आणि कामजीवन याविषयी खुलेपणाने, वैज्ञानिक दृष्टिकोनातून आणि संयत भाषेत मार्गदर्शन केले. निरामय कामजीवन सारख्या पुस्तकांमुळे लैंगिकता हा विषय अश्लीलतेच्या चौकटीतून बाहेर येऊन आरोग्य, मानसशास्त्र, समाजशास्त्र यासारख्या शास्त्रीय अंगांनी समाजासमोर मांडला गेला. त्यांच्या लेखनामुळे अनेक गैरसमज, अंधश्रद्धा, लाज, भीती दूर झाली आणि युवक, विवाहित, पालक, शिक्षक यांना योग्य माहिती मिळाली. त्यांनी रेडिओ, समुपदेशन, व्याख्याने, पुस्तके या माध्यमातून पाच दशके समाजात जनजागृती केली, ज्यामुळे लैंगिक समस्यांवर खुलेपणाने चर्चा करणे आणि उपचार घेणे सुलभ झाले. त्यांच्या कार्याने पिढ्या घडवल्या, लैंगिक शिक्षणाला समाजात प्रतिष्ठा मिळवून दिली आणि आरोग्यदृष्टीने सशक्त समाज घडवण्यास हातभार लावला. तुमच्या आरोग्यासाठी निरामय कामजीवन या पुस्तकातील खालील भाग सर्वाधिक उपयुक्त आहेत. एक. शरीररचना आणि शारीरिक बदल. पुरुष व स्त्री जननेंद्रियांची रचना, कार्य आणि वयात येताना होणारे शारीरिक बदल याची माहिती. यामुळे स्वतःच्या शरीराची ओळख पटते आणि गैरसमज दूर होतात. दोन. लैंगिक शिक्षण आणि समज. लैंगिकता म्हणजे काय, तिचे महत्त्व, लैंगिक आकर्षण, प्रेम, नातेसंबंध यांची वैज्ञानिक माहिती. लैंगिक शिक्षणामुळे आत्मविश्वास वाढतो आणि चुकीच्या समजुती दूर होतात. तीन. लैंगिक आरोग्य समस्या आणि उपाय. शीघ्रपतन, नपुंसकत्व, गुप्तरोग, लैंगिक कमजोरी, मासिक पाळीतील समस्या, गर्भधारणा, संतती नियमन यावर सविस्तर मार्गदर्शन. आजार ओळखणे, लक्षणे, उपचार आणि डॉक्टरांचा सल्ला कधी घ्यावा हे समजते. चार. सुरक्षित लैंगिक संबंध आणि संसर्गजन्य रोग. सुरक्षित संबंध कसे ठेवावेत, कंडोम व इतर साधनांचा वापर, एड्स व इतर संसर्गजन्य रोगांची माहिती. संसर्गजन्य रोगांपासून बचावाच्या उपाययोजना. पाच. मानसिक आरोग्य आणि लैंगिकता. तणाव, चिंता, अपराधीपणा, लाज, भीती यावर मात करण्याचे उपाय. लैंगिकतेबद्दल सकारात्मक दृष्टिकोन कसा ठेवावा, आत्मभान कसे वाढवावे. सहा. विवाह, नातेसंबंध आणि संवाद. विवाहपूर्व व विवाहानंतरचे मार्गदर्शन, जोडीदाराशी संवाद, परस्पर सन्मान, प्रेम आणि समजूतदारपणा. नात्यातील तणाव, गैरसमज, लैंगिक समस्या कशा हाताळाव्यात. सात. किशोरवयीनांसाठी मार्गदर्शन. वयात येताना होणारे बदल, हस्तमैथून, लैंगिक आकर्षण, योग्य वर्तन, स्वच्छता आणि सुरक्षितता.
पालकांनी मुलांशी संवाद कसा साधावा यावरही मार्गदर्शन. निष्कर्ष. या पुस्तकातील वरील भाग तुम्हाला शारीरिक, मानसिक आणि लैंगिक आरोग्य उत्तम ठेवण्यासाठी अत्यंत उपयुक्त ठरतील. हे सर्व मार्गदर्शन वैज्ञानिक, सोप्या भाषेत आणि विश्वासार्ह पद्धतीने दिलेले आहे. जर आरोग्याशी संबंधित काही विशिष्ट शंका असतील, तर त्या भागाचे वाचन आणि तज्ज्ञांचा सल्ला घेणे नेहमीच फायदेशीर ठरेल. निरामय कामजीवन या पुस्तकातून तुम्हाला कामजीवनाविषयी पुढीलप्रमाणे काही नवीन, शास्त्रीय आणि उपयुक्त माहिती मिळू शकते. कामजीवन आणि लैंगिकतेकडे वैज्ञानिक दृष्टिकोनातून पाहण्याची सवय कशी करावी, याचे मार्गदर्शन. विवाहपूर्व आणि विवाहोत्तर लैंगिक समस्या, त्यांचे कारण व उपाय, तसेच लैंगिक आरोग्य राखण्यासाठी आवश्यक असणारी माहिती. संतती नियमन, गुप्तरोग, एड्स, गर्भधारणा आणि वृद्धावस्थेतील लैंगिक समस्या याविषयीचे समज आणि गैरसमज दूर करणारी माहिती. लैंगिक शिक्षणामुळे कामवासना, लैंगिक समस्या आणि त्यावर मात करण्यासाठी योग्य वातावरण कसे तयार करता येते, हे समजावून सांगितले आहे. कामजीवनाशी संबंधित अनेक सामाजिक, मानसिक आणि शारीरिक पैलूंचे शास्त्रीय विवेचन व मार्गदर्शन. या पुस्तकात तुम्हाला केवळ लैंगिक क्रिया नव्हे, तर संपूर्ण आयुष्यातील आरोग्यदायी, संतुलित आणि आनंदी कामजीवनासाठी आवश्यक असणारे ज्ञान मिळू शकते. या पुस्तकात समाविष्ट मुख्य लैंगिक विषय: लैंगिक शिक्षण, शरीरातील बदल, लैंगिक भावना, प्रजनन, गुप्तांगांची माहिती, हस्तमैथून, मासिक पाळी, गर्भधारणा, समलिंगी संबंध, लैंगिकतेविषयी गैरसमज आणि त्यांचे निरसन. स्त्री आणि पुरुष लैंगिकता, जैविक लिंग, लैंगिक ओळख, आत्मसन्मान, लैंगिक अभिमुखता, नातेसंबंध, लैंगिक वर्तन, सामाजिक आणि सांस्कृतिक पैलू. लैंगिक समस्या व समाधान, लैंगिक समस्या, लैंगिक सुख, लैंगिक उपकरणे, विकलांगता व लैंगिकता, लैंगिक अत्याचार, लैंगिक आरोग्य. लैंगिक आरोग्य, गुप्तरोग, S T I, H I V, AIDS, दारू, नशा आणि त्याचा लैंगिकतेवर परिणाम. प्रजनन आणि गर्भधारणा, गर्भधारणा, प्रसूती, संतती नियमन. लैंगिक नातेसंबंधातील भावनिक आणि मानसिक पैलू, प्रेम, विश्वास, संवाद, लैंगिक नात्यांमधील भावनिक बदल, नात्यातील ताजेपणा. हे विषय वाचकांना शारीरिक, मानसिक, सामाजिक आणि भावनिक दृष्टीने समृद्ध आणि निरामय कामजीवनाची शास्त्रीय माहिती देतात. निरामय कामजीवन हे पुस्तक वाचल्यावर तुमच्या कामवृत्तीमध्ये खालील सकारात्मक बदल होऊ शकतात. एक. कामवृत्तीबद्दल खुला आणि वैज्ञानिक दृष्टिकोन. लैंगिकता म्हणजे फक्त शारीरिक आकर्षण नाही, तर त्यात भावनिक, मानसिक आणि सामाजिक पैलू असतात, हे समजेल. लैंगिकतेकडे गैरसमज, लाज किंवा अपराधभाव न ठेवता आरोग्यदायी आणि सकारात्मक दृष्टिकोनातून पाहता येईल. दोन. गैरसमज दूर होतील. हस्तमैथून, मासिक पाळी, लैंगिक इच्छा, गुप्तरोग, गर्भधारणा इत्यादींबद्दलचे गैरसमज दूर होतील.
लैंगिक शिक्षणामुळे चुकीच्या समजुतींमुळे होणारे मानसिक तणाव कमी होतील. तीन. आत्मविश्वास वाढेल. स्वतःच्या शरीराबद्दल आणि लैंगिक भावनांबद्दल आत्मविश्वास निर्माण होईल. लैंगिक समस्या आल्या तरी त्यावर योग्य मार्गदर्शन घेण्याची तयारी होईल. चार. नातेसंबंध सुधारतील. जोडीदाराशी मोकळेपणाने संवाद साधण्याची सवय लागेल. परस्पर विश्वास, प्रेम आणि समजूत वाढेल. पाच. आरोग्यदायी सवयी अंगीकारता येतील. लैंगिक आरोग्य, स्वच्छता, संतती नियमन आणि गुप्तरोग याबद्दल योग्य माहिती मिळेल. लैंगिक जीवनात आरोग्य, संतुलन आणि समाधान कसे मिळवता येईल हे शिकता येईल. सहा. समाजातील लैंगिकतेविषयक दडपण कमी होईल. लैंगिकतेबद्दल समाजात असलेली लाज, भीती किंवा चुकीचे विचार दूर होण्यास मदत होईल. लैंगिक शिक्षणाचा सकारात्मक प्रभाव समाजावरही पडू शकतो. थोडक्यात, हे पुस्तक वाचल्यावर तुमच्या कामवृत्तीमध्ये वैज्ञानिक, सकारात्मक, आरोग्यदायी आणि आत्मविश्वासपूर्ण बदल घडतील. त्यामुळे तुम्ही स्वतःला आणि नातेसंबंधांना अधिक समजून घेऊ शकाल आणि निरोगी, आनंदी आयुष्य जगू शकाल. निरामय कामजीवन सारखा मराठी ग्रंथ वाचल्यामुळे तुमच्या सामाजिक आणि सांस्कृतिक गैरसमजांवर खालील प्रकारचे सकारात्मक परिणाम होऊ शकतात. एक. लैंगिकतेविषयी खुलेपणा आणि स्वीकार. समाजात लैंगिकतेबद्दल असलेली लाज, भीती किंवा अपराधभाव कमी होतो. लैंगिकता ही मानवी आयुष्याचा नैसर्गिक भाग आहे, हे समजून स्वीकारता येते. दोन. गैरसमजांचे निरसन. हस्तमैथून, मासिक पाळी, लैंगिक इच्छा, गुप्तरोग, संतती नियमन, समलैंगिकता इत्यादींबद्दल समाजात पसरलेले चुकीचे समज दूर होतात. लैंगिक शिक्षणामुळे अंधश्रद्धा, चुकीचे समज आणि पूर्वग्रह दूर होतात. तीन. सकारात्मक सामाजिक दृष्टिकोन. लैंगिकतेकडे वैज्ञानिक आणि सकारात्मक दृष्टिकोनातून पाहण्याची सवय लागते. लैंगिक शिक्षण हे फक्त वैयक्तिक नव्हे, तर सामाजिक आरोग्यासाठीही महत्त्वाचे आहे, हे पटते. चार. सांस्कृतिक बदल आणि संवाद. कुटुंब, समाज आणि शाळेत लैंगिकतेविषयी मोकळा संवाद साधण्याची तयारी होते. पिढ्यानपिढ्या चालत आलेल्या चुकीच्या रूढी, परंपरा आणि बंदिस्त विचारसरणीत बदल घडू शकतो. पाच. समाजातील लैंगिक विषमता कमी होणे. स्त्री पुरुष समानता, लैंगिक अधिकार आणि लैंगिक आरोग्य याबद्दल जागरूकता वाढते. लैंगिक शोषण, छळ किंवा भेदभावाविरुद्ध आवाज उठवण्याची मानसिकता तयार होते. निरामय कामजीवन सारख्या मराठी ग्रंथातून कामजीवनात महिलांच्या स्थानाबद्दल तुम्हाला पुढीलप्रमाणे नवीन शिकायला मिळू शकते. महिलांचे लैंगिक आरोग्य, इच्छा आणि भावनाही तितक्याच महत्त्वाच्या आहेत, हे पुस्तक अधोरेखित करते. समाजात पुरुषप्रधान विचारसरणीमुळे महिलांना लैंगिकतेसंदर्भात कमी अधिकार मिळतात, हे स्पष्ट केले जाते. महिलांना केवळ मातृत्व, घरकाम किंवा सेवेपुरते मर्यादित न ठेवता, त्यांना निर्णयस्वातंत्र्य, आर्थिक स्वावलंबन आणि लैंगिक सुखाचा हक्क आहे, हे शिकता येते. स्त्री पुरुष समानतेच्या दृष्टीने लैंगिक नात्यात दोघांचेही योगदान, संवाद आणि परस्पर सन्मान महत्त्वाचा आहे, हे पुस्तकातून समजते.
महिलांच्या लैंगिक शिक्षणाचा अभाव, गैरसमज आणि सामाजिक दबाव यामुळे त्यांच्या कामजीवनावर होणारा परिणाम आणि त्यावर उपाय याविषयीही माहिती मिळते. यामुळे महिलांच्या लैंगिक स्थानाबद्दलचे पारंपरिक गैरसमज दूर होतात आणि लैंगिक नातेसंबंधात स्त्रीचे समान, सन्मान्य आणि आरोग्यदायी स्थान समजून घेता येते. निरामय कामजीवन आणि संबंधित मराठी लेखनातून सध्याच्या स्त्री पुरुष संबंधांची स्थिती अशी स्पष्ट होते. आजच्या काळात स्त्री पुरुष संबंध केवळ शारीरिक संबंधापुरते मर्यादित नसून त्यात भावनिक जवळीक, इंटिमसी आणि संवाद यांचेही तितकेच महत्त्व आहे. अनेकदा पुरुष फक्त शारीरिक सुखावर भर देतात, तर स्त्रियांना प्रेम, जिव्हाळा आणि समजूतही हवी असते. दोघांनीही एकमेकांच्या भावनांचा आदर करणे आणि संवाद साधणे आवश्यक आहे. लैंगिकतेकडे केवळ वासनात्मक दृष्टिकोन न ठेवता नात्यातील संवाद, विश्वास आणि फोरप्ले यांना महत्त्व देणे आवश्यक आहे. लैंगिक समस्या आजार नसतात, त्या ओळखून योग्य मार्गदर्शन किंवा काउन्सिलिंग घेणे फायद्याचे ठरते. नात्यातील लैंगिक आणि भावनिक स्वास्थ्य टिकवण्यासाठी दोघांनीही बदल स्वीकारणे, खुलेपणाने बोलणे आणि एकमेकांना समजून घेणे अत्यावश्यक आहे. थोडक्यात, सध्याच्या स्त्री पुरुष संबंधांमध्ये केवळ शारीरिक नव्हे, तर भावनिक, मानसिक आणि संवादात्मक पैलूंना महत्त्व दिल्यास नातेसंबंध अधिक समृद्ध आणि संतुलित होतात. होय, निरामय कामजीवन या पुस्तकात कोणते मुख्य लैंगिक विषय समाविष्ट आहेत याची तुम्हाला स्पष्ट जाणीव होते. हे पुस्तक केवळ शारीरिक संबंधांपुरते मर्यादित न राहता संपूर्ण लैंगिक आरोग्य, शिक्षण आणि नातेसंबंध यावर भर देते. या पुस्तकातील मुख्य लैंगिक विषयांची यादी. लैंगिक शिक्षण आणि माहिती, शरीरातील बदल, लैंगिक भावना, लैंगिक वयात येणे, लैंगिक ओळख, हस्तमैथून, मासिक पाळी, स्वप्नदोष, समलिंगी संबंध, स्त्री पुरुष संबंध, विवाहपूर्व आणि विवाहोत्तर लैंगिक संबंध, संवाद, प्रेम, विश्वास, नात्यातील लैंगिक समाधान, लैंगिक समस्या आणि त्यावरील उपाय, शीघ्रपतन, नपुंसकत्व, लैंगिक इच्छा कमी होणे, मानसिक तणाव, लैंगिक भीती, लैंगिक अत्याचार, गर्भधारणा आणि संतती नियमन, गर्भधारणा कशी होते, गर्भनिरोधक उपाय, कुटुंब नियोजन, गुप्तरोग आणि लैंगिक आरोग्य, एस टी I, AIDS, गुप्तरोगांची लक्षणे, उपचार, प्रतिबंध. लैंगिकतेचे सामाजिक आणि सांस्कृतिक पैलू, समाजातील लैंगिक गैरसमज, रूढी, लैंगिक शिक्षणाचा अभाव, स्त्री पुरुष समानता, लैंगिक अधिकार, वृद्धावस्थेतील कामजीवन, वय वाढल्यावर होणारे शारीरिक आणि मानसिक बदल, वृद्ध दाम्पत्यांचे लैंगिक आरोग्य. स्त्रियांनी मासिक पाळीच्या काळात स्वच्छता राखली तर त्यांच्या आरोग्यावर पुढील सकारात्मक परिणाम होतात. योनिमार्गातील संसर्ग, बॅक्टेरियल किंवा फंगल इन्फेक्शन आणि ॲलर्जीचा धोका कमी होतो, त्यामुळे प्रजनन आरोग्य सुरक्षित राहते. स्वच्छता राखल्याने अस्वस्थता, दुर्गंधी आणि त्वचेच्या समस्या टाळता येतात, तसेच आत्मविश्वास आणि मानसिक स्वास्थ्य वाढते. सुरक्षित आणि दर्जेदार सॅनिटरी प्रोडक्ट्स वापरल्यास महिलांना शिक्षण, नोकरी आणि सामाजिक सहभागात अडथळे येत नाहीत.
अपुरी स्वच्छता किंवा चुकीची माहिती असल्यास संसर्ग, आरोग्य समस्या आणि सामाजिक संकोच वाढू शकतो, त्यामुळे योग्य माहिती आणि सुविधा मिळणे आवश्यक आहे. म्हणून मासिक पाळीतील स्वच्छता राखल्याने स्त्रियांचे शारीरिक, मानसिक आणि सामाजिक आरोग्य चांगले राहते. निरामय कामजीवन सारख्या ग्रंथात लिंगभाव व आरोग्य विषमतेवर पुढीलप्रमाणे उपाय सुचवले आहेत. स्त्रियांसाठी विशेष आरोग्य सुविधा, गरोदरपण, गर्भपात, बाळंतपण आणि प्रजननाशी संबंधित आजार यासाठी स्त्रियांसाठी वेगळ्या आणि विशेष आरोग्य सुविधा उपलब्ध करून देण्याचा आग्रह आहे. लैंगिक शिक्षण आणि जागरूकता, समाजातील स्त्री पुरुष भेद, रूढी आणि गैरसमज दूर करण्यासाठी सर्वांना योग्य लैंगिक शिक्षण देणे आणि आरोग्यविषयक माहिती पोहोचवणे आवश्यक आहे. महिला सक्षमीकरण, आर्थिक, सामाजिक आणि शैक्षणिक सक्षमीकरणासाठी बचतगट, स्वयं सहायता गट आणि सरकारी योजनांचा लाभ घेणे, यामुळे महिलांना निर्णय घेण्याचे स्वातंत्र्य आणि आत्मविश्वास मिळतो. लिंग ओळखीचा आदर, ट्रान्सजेंडर आणि इतर लिंग ओळख असलेल्या व्यक्तींना त्यांच्या आरोग्याच्या आणि अधिकारांच्या दृष्टीने स्वतंत्र ओळख, प्रमाणपत्र आणि कायदेशीर संरक्षण मिळावे, यासाठी कायदेशीर उपाय सुचवले आहेत. समाजातील भेदभाव कमी करणे, स्त्रिया, ट्रान्सजेंडर किंवा इतर लिंग असलेल्या व्यक्तींना आरोग्यसेवेत, शिक्षणात आणि नोकरीत समान संधी मिळाव्यात, यासाठी धोरणात्मक बदल सुचवले आहेत. हे उपाय लिंगभावाच्या आधारावर होणारी आरोग्य विषमता कमी करून सर्वांना समान आणि आरोग्यदायी जीवन जगण्यास मदत करतात. लैंगिक शिक्षणामुळे तुमच्या आरोग्यविषयक जाणीवांना पुढील प्रकारे मदत होते. लैंगिक आरोग्य, सुरक्षित लैंगिक वर्तन, गर्भनिरोधक आणि लैंगिक संसर्गजन्य रोग एस टी I यांची शास्त्रीय माहिती मिळते, त्यामुळे अनपेक्षित गर्भधारणा व संसर्गाचा धोका कमी करता येतो. लैंगिक शिक्षणामुळे शरीरातील बदल, प्रजनन प्रक्रिया, मासिक पाळी आणि लैंगिक भावना याबद्दल जागरूकता वाढते, त्यामुळे गैरसमज, लाज किंवा भीती दूर होते. निरोगी नातेसंबंध, संवाद, संमती आणि सीमांचे महत्त्व समजते, ज्यामुळे लैंगिक हिंसा, शोषण किंवा अपमानास्पद संबंध टाळता येतात. मानसिक आरोग्य सुधारते, आत्मविश्वास वाढतो आणि शरीराबद्दल सकारात्मक दृष्टिकोन निर्माण होतो. सर्वसमावेशकता, लिंग.